असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा शेअर करा धन्यवाद એકાવન એકેચ રૂપ બે ચાલીસ બે ચાલીસ એકાવન સત્તેલીસર ભાઈ એકાવન ભાઈ આમ તીનશે ચારશે હજાર પાંચ રૂપાય તીન હજાર પાંચ રૂપાય દોન હજાર રૂપાય દોન હજાર એકાવન એકવીસ बावीसशे पन्नास तेवीसशेशे पन्नास चोवीसशे पंचवीसशे पंचवीसशे रुपये पंचवीसशे रुपये एसीएफले पंधराशे सोळाशे सतराशे अठराशे एकोणीसशे हजार चाळीस पन्नास पंच्याहत्तर एकवीसशे एकवीसशे रुपये एफ चला माले आठशे सातशे आठशे रुपये नऊशे रुपये पंधरा रुपये अकराशे एक्क्याऐंशी बाराशे एकावन्न तेराशे एकावन एकावनशे पंधराशे रुपये बोला सोळाशे रुपये सोळाशे रुपये चला माले खरडा आठशे खरं <khanuna>, खरं एक हजार रुपये एक हजार रुपये एकशे अकराशे अकरा एकावन्न एकसष्ट बाराशे पन्नास साठ सत्तर पंच्याहत्तर तेराशे रुपये एकावनार एक्क्याऐंशी चौदाशे रुपये एकावन्न पंधराशे रुपये पंधराशे रुपये पीएस सहाशे रुपये पाचशे सहाशे रुपये रुपये एकशे रुपये सातशे सातशे आठशे आठशे पन्नास पंच्याहत्तर नऊशे नऊशे दहा एक हजार रुपये पीएस

पंचवीसशे सव्वीसशे सत्तावीसशेशे अठ्ठावीसशे एकोणतीसशे हजार दोन हजार एक हजार एकतीसशे डबल पंधराशे सोळाशे सतराशे अठराशे एकोणीसशे दोन हजार दोन हजार दहा एकावन्न एकवीसशे एकवीसशे पन्नास तेवीसशे तेवीसशे रुपये तेवीसशे दहावीस ते चाळीस पन्नास हजार सत्तर पंचाहत्तर चोवीसशे रुपये चोवीसशे पन्नास पंचवीसशे रुपये पंचवीसशे रुपये अठराशे बाराशे बाराशे तेराशे तेराशे सतराशे एकावन्न पंधराशे पंधरा एकशे पंधराशेहत्तर एक्क्याऐंशी सोळाशे सोळा पन्नास सत्तर पंच्याहत्तर सतराशे सतराशे रुपये दहा चाळीस सतराशे पन्नास रुपये सतराशे साठ रुपये सतराशे साठ रुपये सतराशे सत्तर रुपये सतराशे सत्तर रुपये डबल बोला आठशे सातशे आठशे रुपये बाराशे रुपये एक्कावन्न रुपये नऊशे नऊशे एकावन्न एक हजार रुपये एक हजार दहा चाळीस एक हजार पन्नास हजार सत्तर पंच्याहत्तर अकराशे दहा चाळीस अकराशे पन्नास सहा हजार सत्तर पंच्याहत्तर पंचाहत्तर बाराशे रुपये बाराशे दहा बाराशे वीस बाराशे तीस बाराशे चाळीस बाराशे पन्नास रुपये बाराशे पन्नास रुपये डबल बाराशे बारा पन्नास पंचाहत्तर तेराशे रुपये तेराशे एकावन्नशे चौदाशे रुपये चौदाशे रुपये पाचशे रुपये सहाशे रुपये सहाशे एकावन्न सातशे सातशे पन्नास पंच्याहत्तर आठशे रुपये आठशे रुपये पीएस तेशेशे चौतीसशे एकावन्न पस्तीसशेशे एक्कावन्न छत्तीसशेशे एक्कावन्न सदोतीसशे एक्कावन्न अडोतीसशे एकोणचाळीसशे हजार शंभर हजार दोनशे हजार तीनशे हजार चारशे हजार पाचशे रुपये चार हजार पाचशे पन्नास रुपये चार हजार पाचशे पन्नास रुपये एकवीसशे एकवीसशेशे एकोण बावीसशे बावीसशे पन्नास पंचाहत्तर तेवीसशे तेवीसशे पन्नासशे पंचाहत्तर चोवीसशे चोवीसशे पन्नासत्तर पंचाहत्तरे पंचवीसशे पंचवीसशे पंचावीसशे पन्नास रुपये सव्वीसशे साठ रुपये चव्वीसशे सत्तावीसशे रुपये सत्तावीसशे रुपये पंधराशे सोळाशे सतराशे अठराशे एकोणीशे एकोणीसशे दोन हजार रुपये दोन हजार दहा एकोणीसशे चाळीस दोन हजार एकवीसशे रुपये एकवीसशे एक्कावन्न रुपये एकवीसशे एक्कावन्न रुपये डबल एक हजार रुपये अकराशे बाराशे तेराशे चौदाशे एकावन्न पंधराशे पंधरा एक्कावन एकसष्ट एकाहत्तर एक्क्याऐंशी सोळाशे रुपये सोळाशे दहा दहाशे चाळीस सोळाशे पन्नास सत्तर पंच्याहत्तर पुरे सतराशे रुपये सतराशे रुपये सातशे रुपये आठशे रुपये नऊशे चौदा पन्नास पंचाहत्तर एक हजार रुपये एक हजार अकरा रुपये बोला करडा आठशे रुपये सातशे आठशे रुपये हजार रुपये अकराशे बाराशे पन्नास साठ सत्तर पंचाहत्तरशे रुपये तेराशे पन्नास साठ सत्तर पंचाहत्तर रुपये चौदाशे रुपये पीएस सहाशे रुपये पाचशे सहाशे रुपये सहाशे एकावन्न एकशे एकाहत्तर सातशे सातशे एकाहत्तर आठशे रुपये आठशे रुपये पीएस એકાવી તેવીસ ચોવીશ પંચીસ સવ્વીશ એકતી પસ્તી પસ્તી પન્સ એકાવન સદોત એકાવન અડોત્સ રીતે Dön Azar u beyekmiş, Dön Azar, ekmiş, ekawan ekmiş, ekawan, ekawan şimdi kes o babiş, babiş kekawan tebiş, babiş kekawan çuviş, de. अकराशे बाराशे एकशो रुपये तेराशे एका चौदाशे एकशे पंधराशे एकावन्न पंधराशे चाळीसशे एकावन्नशे एकावन्न सोळाशे सोळाशे पन्नास सतराशे एक्कावन एकावन्न अठराशे एकोणीसशे एकोणीसशे दोन हजार रुपये दोन हजार रुपये डबल यस एक हजार रुपयेशे बाराशे रुपये हजार एकावन्न तेराशे रुपये पन्नास चौदाशे हजार एकोण एकशेहत्तर पंधराशे पंधरा हजार एकावन्न हजारशे रुपये सोळाशे रुपये सहाशे एकसष्ट सातशे पंचाळीस आठशे आठशे पन्नास एकसष्ट्याऐंशी नऊशे चौदा चाळीस हजार सत्तर पंचाहत्तर एक हजार रुपये एक हजार रुपये एक हजार दहा रुपये एक हजार वीस रुपये बोला खरड खरडशे सातशे आठशे एकशे नऊशे एकावन्न अकरा एकावन्न एक्क्याऐंशी अकराशे एकावन्न बाराशे हजार बाराशे पन्नास पंचाहत्तरशे तेराशे रुपये रुपये एस के